नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गरुड झेप 2.0 या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस पाटील भरती जे की 2023-24ला विचारण्यात आलेले जीकेचे जेवढे काही रिपीटेड प्रश्न आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे, जेणेकरून आगामी 2025मध्ये जी काही पोलीस पाटील भरती होणार आहे त्यामध्ये यातून निश्चितच काही प्रश्न विचारण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे रिपीट प्रश्न होतात पोलीस पाटील भरतीला, त्यामुळे हे प्रश्न करणं गरजेचे आहे. तर चला, तुमचा वेळ नाही घेता मी व्हिडिओला सुरुवात करतो. या ठिकाणी बघा, प्रश्न क्रमांक पहिला आहे, पाण्याची खोली कोणत्या एककामध्ये मोजली जाते? तर पाण्याची जी खोली आहे ती फॅदम या एककामध्ये मोजली जाते. त्यानंतर नेक्स्ट बघा, लिंबामध्ये कोणता ॲसिड राहते? लिंबूमध्ये कोणता ॲसिड राहते रे? लिंबामध्ये सायट्रिक ॲसिड राहतं. कोणतं? Citric acid. त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे तिसरा, अभिनव बिंद्रा हे नाव कशाशी संबंधित आहे? अभिनव बिंद्रा हे कशाशी संबंधित आहे? तर नेमबाजीशी संबंधित आहे अभिनव बिंद्रा. त्यानंतर अनुवंशिकता कोणत्या गुणसूत्राद्वारे सूचित होते? तर हे जे आहे कोणत्या गुणसूत्राद्वारे सूचित होते? तर DNAद्वारा अनुवंशिकता सूचित होते. असे सोपे सोपे प्रश्न विचारतात पोलीस पाटील भरतीला, लक्षात ठेवा. हेच प्रश्न करणं गरजेचं आहे, नवीन काही वाचायची गरज नाही तुम्हाला. कोणता म्हणजे काळा कायदा म्हणून कोणत्या कायद्याला ओळखले जाते? तर रौलट कायद्याला काळा कायदा म्हणून ओळखला जातो. त्यानंतर गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? तर गुलामगिरी हे पुस्तक लिहिलेले आहे महात्मा फुले यांनी. कोणी? महात्मा फुले यांनी. त्यानंतर बघा, 7 नंबरचा प्रश्न आहे, झारखंड राज्याची राजधानी कोणती आहे? तर झारखंडची राजधानी आहे रांची. त्यानंतर बघा, ह्या ठिकाणी खालीलपैकी कोणती नदी अरबी महासागराला जाऊन मिळत नाही? यापैकी 3 नद्या अरबी महासागराला जाऊन मिळत आहे आणि एक जी नदी आहे ती अरबी महासागराला जाऊन मिळत नाही, ती आहे कावेरी नदी. त्यानंतर बघा, नेक्स्ट आहे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे महाराष्ट्रामध्ये? तर अहमदनगर हा जो आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा आहे. त्यानंतर गौतम बुद्धांनी कोणत्या भाषेत आपले विचार मांडले आहे? तर गौतम बुद्धांनी पाली या भाषेत आपले विचार मांडले आहे. त्याचबरोबर 11व्या प्रश्नाकडे वळण्याच्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, झालं तर तुमच्या मित्रांना शेअर पण करू शकता. आणि टेलिग्राम चॅनलच्या लिंक दिलेली आहे त्या ठिकाणी तुम्ही आपलं Telegram Channel जॉईन पण करू शकता त्यावेळी, कारण की तिथं यूट्यूबपेक्षा फास्ट वेळोवेळी अपडेट त्या ठिकाणी तुम्हाला देण्यात येते. त्यानंतर आवाजाची तीव्रता कोणत्या एककामध्ये मोजली जाते? तर आवाजाची जी तीव्रता आहे ती डेसिबल या एककामध्ये मोजली जाते. त्यानंतर बघा, 12 नंबरचा प्रश्न आहे, बलवंतराव मेहता यांच्या शिफारशींना पंचायत राज असे नाव कोणी दिले? तर हे नाव जे दिलेलं आहे ते पंडित नेहरू यांनी दिलेलं आहे. त्यानंतर बघा, या ठिकाणी महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग असे कोणाला म्हणतात? तर कोणाला म्हणतात? तर महात्मा फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग असे म्हणतात. बघा, त्याचबरोबर थोडा स्पीड मी थोडा वाढवलेला आहे माझ्या बोलण्याचा, तर तुम्ही वाटलंच तर यूट्यूबवरती स्पीडचं दिलेलं आहे त्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी कमी स्पीडमध्ये तुम्ही बघू शकता. त्यानंतर बघा, या ठिकाणी 26 नोव्हेंबर हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर 26 नोव्हेंबर हा जो दिवस आहे तो संविधान दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर शीख धर्माचे 10वे गुरु विचारलेले आहे, तर गुरु गोविंद सिंग हे काय आहे रे? शीख धर्माचे 10वे गुरु आहे.
त्यानंतर कोणत्या रेखावृत्तास या ठिकाणी आंतरराष्ट्रीय वाररेषा म्हणतात? तर कोणत्या रेखावृत्तास म्हणतात? तर 180 अंश रेखावृत्तास का म्हणतात रे? आंतरराष्ट्रीय वाररेषा म्हणतात. प्रश्न एकदम सोपे आहे, पण हेच प्रश्न पोलीस पाटील भरतीला येतात, त्यामुळे चुकता कामा नये. आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य काय आहे? तर आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य आहे विश्वास, एकता, बलिदान. काय रे? विश्वास, एकता, बलिदान. त्यानंतर जीवशास्त्रात उत्क्रांतीचा सिद्धांत कोणी दिलेला आहे? तर तो दिलेला आहे चार्ल्स डार्विन यांनी. कोणी? चार्ल्स डार्विन यांनी. त्यानंतर भारतातील कोणत्या राज्याला देवभूमी असे म्हणतात? तर निश्चितच उत्तराखंड राज्याला काय म्हणतात रे? देवभूमी असे म्हणतात. त्यानंतर एक 20 नंबरचा प्रश्न आहे, भारतीय घटना समितीच्या मसुदा समितीचे अध्यक्ष विचारलेले आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे काय आहे रे? मसुदा समितीचे अध्यक्ष आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे 21 नंबरचा प्रश्नाकडे जाण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. या ठिकाणी बघा, फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना कोणी केली? तर ती केलेली आहे सुभाषचंद्र बोस यांनी. त्यानंतर बघा, सन 1885मधील राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर जे आहे 1885मध्ये जे राष्ट्रीय सभेचं अधिवेशन झालं त्याचे पहिले अधिवेशनाचे अध्यक्ष व्योमेशचंद्र बॅनर्जी हे होतं. 1885मध्ये झालं होतं, हे लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण रायगड या जिल्ह्यात आहे. त्यानंतर कसारा घाट खालीलपैकी कोणत्या दोन शहराच्या मार्गावर आहे? तर कोणत्या दोन शहराच्या मार्गावर आहे? नाशिक ते मुंबई या मार्गावर आहे कसारा घाट. त्यालाच काय दुसरं नाव आहे? थळघाटसुद्धा त्याला म्हटलं येतं. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे आपला, विशाळगड हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोणत्या जिल्ह्यात आहे विशाळगड? कोल्हापूर या जिल्ह्यात आहे विशाळगड किल्ला. अशा प्रकारे आपण जे आहे हे सगळे 25 प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. निश्चितच.